राहील गुरुदेवांची कृपादृष्टी, परिश्रमासह लाभात वृद्धी. नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा राशीनुसार अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात आपण धनु राशीवर होणारा परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. येणाऱ्या काळात गुरुदेवांचा प्रवास हा थोडा वेगळा असणार आहे आणि म्हणून त्यांचं हे परिवर्तन महत्त्वपूर्ण राहणार आहे. गुरुदेव चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करतील आणि त्यानंतर अठरा ऑक्टोबर रोजी गुरुदेव कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतील. पुन्हा पाच डिसेंबर रोजी वक्री होऊन मिथुन राशीत जातील. असा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आता होणारं परिवर्तन कसं राहील हे आपण राशीनुसार समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्वेताश्वतर उपनिषदातील हा श्लोक आज जवळपास सर्वांना माहिती असेल. किंबहुना असे श्लोक आपण कित्येकदा ऐकतो की गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्या समान म्हणजे एकमेव गुरु होय. हे झालं गुरुविषयी. आज आपण चर्चा करणार आहोत देवगुरु बृहस्पती यांच्याविषयी, म्हणजे देवांचे गुरु बृहस्पती यांच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्यांच्या गोचरबद्दल बोलणार आहोत. गुरुदेव बृहस्पती हे एवढे महत्त्वाचे का आहेत? तर जसं या श्लोकात सांगितलं आहे की गुरु हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्या समान आहे. जेव्हा तो देवांचा गुरु असतो तेव्हा तो खूप मोठा दाता असतो, देणारा असतो. मानवी आयुष्यातील सर्व महत्त्वपूर्ण विभाग त्याच्या अखत्यारीत येतात. गुरु हा जन्माचा, शिक्षणाचा, अर्थार्जनाचा आणि मोक्षाचा देखील कारक आहे. या सर्व गोष्टी मानवी आयुष्यात अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. या सर्व गोष्टी देणारा ग्रह म्हणजे गुरु होय आणि म्हणूनच गुरुचं महत्त्व खूप जास्त असतं. गुरु हे सर्व आपल्याला नेहमीच देत असतो. विशेष बाब म्हणजे दर बारा तेरा महिन्यांनी गुरुचं राशी परिवर्तन होतं आणि नवीन बाबी ते आपल्याला देत असतात. एकाच वेळी पत्रिकेतील चार स्थानं शुभ व प्रबळ करण्याचं सामर्थ्य गुरुमध्ये असतं. त्या स्थानांच्या कारकत्वात सकारात्मकता गुरु निर्माण करतात. आपण त्या सकारात्मकतेचा योग्य उपयोग करून आपलं आयुष्य समृद्ध करू शकतो.
गुरुच्या दृष्टीला आपण नेहमीच अमृत दृष्टी असं म्हणतो. आपल्या व्हिडिओमध्ये मी कित्येकदा हा शब्दप्रयोग वापरलेला आहे. मग ही दृष्टी अमृत दृष्टी का म्हटल्या जाते? तर असा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? तर गुरुची दृष्टी जिथे पडते तो भाव समृद्ध करण्याची संधी आपल्याला प्राप्त होत असते. गुरुची दृष्टी ज्या स्थानावर पडते ते स्थान समृद्ध करण्याची संधी प्राप्त होते. त्या स्थानाशी संबंधित बाबी आपण सकारात्मक पद्धतीने पुढे आणू शकतो. त्या स्थानातून निर्माण होणारे प्रश्न सोडवण्याची संधी देखील आपल्याला मिळत असते. आणि त्या स्थानाच्या संदर्भात आयुष्यामध्ये एखादी नकारात्मकता असेल तर ती घालवण्याची संधी देखील आपल्याला मिळत असते. जशी आपली इच्छा असेल त्या पद्धतीने मार्ग निघण्याची गुरुच्या दृष्टीमुळे संधी प्राप्त होते. तुमच्या राशीनुसार कोणत्या भावांवर दृष्टी पडत आहे ते भाग कसे समृद्ध करावे हे आपण सांगणार आहोत. मात्र गुरुच्या दृष्टीला अमृत दृष्टी का म्हटलं जातं त्याचं हे महत्त्वपूर्ण कारण आहे. गुरु स्वतःच्या पंचम दृष्टीने आपल्याला नवनिर्मितीची एक कला देत असतो. मग गुरु कोणत्याही राशीत असू द्या, कोणत्याही स्थानात असू द्या, जिथे तो असेल तेथून त्याची पंचम दृष्टी जिथे पडते त्या स्थानाच्या दृष्टीने नवनिर्मितीची कला आपल्याला गुरु देत असतो. नवनिर्मिती कशी करावी, क्रिएटिव्हिटी कशी करावी, संशोधन कसं करावं, नवीन अध्ययन कसं करावं, हे सर्व गुरु स्वतःच्या पंचम दृष्टीने प्रबळ करीत असतो. त्यानंतर गुरुची जिथे सप्तम दृष्टी पडते त्या स्थानाच्या बाबतीत खडकाळ रस्त्यावर शांतपणे कसं चालावं हे गुरु आपल्याला शिकवत असतो. आणि म्हणून गुरुची सप्तम दृष्टी ही अत्यंत महत्त्वाची असते. या दृष्टीतून आयुष्याच्या वाटचालीची दिशा आपल्याला गुरु देत असतो. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे गुरुची नवम दृष्टी ज्या स्थानावर पडते ते अत्यंत महत्त्वाचे ठरतं. त्या स्थानातील घटकांच्या बाबतीत, त्या स्थानातील वस्तूंच्या बाबतीत, नात्यांच्या बाबतीत गुरु आपल्याला भाग्यवृद्धी करून देतो. म्हणजे गुरुची नवम दृष्टी ज्या स्थानावर पडेल त्या स्थानाचं भाग्य समृद्ध होईल असं देखील आपण म्हणू शकतो. अशा सर्व कारणांमुळे गुरुच्या प्रत्येक दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं. बारा स्थानांपैकी कोणत्याही स्थानावर जिथे जिथे गुरुची दृष्टी असेल तिथे तिथे अमृत दृष्टी पडत असते. त्या स्थानाच्या कारकत्वाच्या दृष्टीने आपल्याला सकारात्मकता प्राप्त होत असते. दुसरी बाब म्हणजे याच काळात शनिग्रहाचं आगमन गुरुग्रहाच्या दुसऱ्या राशीत म्हणजे जलतत्वाच्या मीन राशीत प्रवेश करणार आहेत. शनी जेव्हा गुरुच्या राशीत जातो तेव्हा तो स्थान नाश करत असतो. गुरुची मीन रास ही मोक्ष दर्शवणारी रास आहे. या राशीतून मोक्षाकडे जाण्याचा मार्ग दाखवलेला असतो. त्यामुळे आध्यात्मिक वृत्ती मानवी स्वभावात कायम असते.
काही लोक सातत्याने त्या विषयाचा विचार करत असतात, धर्माचा विचार करत असतात, मोक्षाचा विचार करत असतात आणि इथे आलेले शनिदेव त्या बाबतीत एक नकारात्मकता निर्माण करण्याची क्षमता असते, जी वैयक्तिक पातळीवर होईल. स्थाननाश होत असताना शनिग्रहाद्वारे स्वतःचा विचार जास्त कसोशीने करणं आणि इतरांचा विचार न करणं ही भूमिका देखील तयार होईल. या सगळ्या आव्हानांमधून गुरुग्रहाचा प्रवास सुरू राहील. तरीसुद्धा गुरु हा देणारा ग्रह आहे, जो नक्की देईल. तो नेमकं कोणत्या राशीला काय देणार आहे ते राशीनुसार आपण समजून घेऊया आणि आता धनु राशीवर होणारा परिणाम आपण समजून घेणार आहोत. उपनिषदामध्ये एक वाक्य आहे की गुरु की शिक्षा से ही व्यक्ती को ज्ञान और विवेक प्राप्त होता है. उपनिषदामधील हे अत्यंत महत्त्वपूर्ण असं वाक्य आहे. धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव हे तुमचे राशी स्वामी आहे, तसंच चतुर्थ स्थानाचं स्वामित्व देखील त्यांच्याकडे आहे. अर्थात तुमचं व्यक्तिमत्व, तुमचा स्वभाव, तुमचं कर्तृत्व, तुमची वास्तू, तुमचं वाहन, तुम घरातील सुखशांती या सर्व गोष्टी गुरुच्या कारकत्वाकडे येतात. गुरु म्हणजे देवगुरु बृहस्पती होय. त्यामुळे गुरुदेवांची स्थिती, त्यांचं गोचर तुमच्यासाठी नेहमीच महत्त्वपूर्ण ठरतं. तर असे हे गुरुदेव आता राशी परिवर्तन करून तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे तुमच्या वैवाहिक जोडीदाराच्या स्थानात, व्यवसायाच्या स्थानात, काम त्रिकोणातील महत्त्वपूर्ण टप्प्यावर येणार आहे. त्यामुळे गुरुदेवांचं हे गोचर तुमच्यासाठी अधिक महत्त्वपूर्ण राहणार आहे. विशेष बाब म्हणजे गुरुदेव या काळात अतिशय वेगात प्रवास करून सर्व गोष्टी अत्यंत प्रबळतेने आणि अत्यंत वेगाने देणारे आहे. म्हणजे तुमच्यावर जे काही प्रभाव होतील ते अत्यंत तीव्र होतील. तुमचे राशी स्वामी स्वतः गुरुदेव असल्यामुळे तुमच्यावर तो प्रभाव अधिक होईल. अर्थात सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारचे प्रभाव होतील ते आपण सांगणारच आहोत. आणि तुमच्यावर वैयक्तिक जो प्रभाव होतो तो तुमच्या मूळ पत्रिकेतील गुरुच्या स्थितीवर अवलंबून असतो. त्यामुळे तुमच्या मूळ पत्रिकेत गुरुदेव कोणत्या राशीत आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. तर सप्तम स्थानात येणारे गुरुदेव व्यवसाय वृद्धीसाठी, वैवाहिक आयुष्यातील सुखासाठी, जोडीदारासोबत नातं अधिक समृद्ध होण्यासाठी उपयुक्त ठरतील. तसंच त्यांच्या दृष्टीचेही तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. जसं आपल्याला माहीत आहे की गुरुदेवांना पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं आणि म्हणूनच स्थानांसह त्यांची दृष्टी महत्त्वाची ठरते. तर सप्तम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडेल. त्यामुळे या काळात धनु जातकांना लाभ निश्चितपणे आणि भरभरून प्राप्त होईल.
विशेष बाब म्हणजे या काळात तुमचे लाभेश देखील उच्चीचे आहे. परिणामी तुमच्या लाभवृद्धीमध्ये अधिक भर पडेल. लाभ निर्माण होताना विविध मार्गांनी तो तुम्हाला प्राप्त होईल. असे मार्ग जे तुम्ही यापूर्वी वापरलेले नव्हते. म्हणजे तुम्ही नोकरीपेशा असाल तर एखादा नवीन पार्ट टाईम जॉब कराल, तुमच्या ऑफिसमध्ये एखादा स्वतंत्र प्रोजेक्ट कराल ज्यातून तुम्हाला अधिक लाभ होईल. व्यावसायिक असाल तर व्यवसायात एखादं प्रोजेक्ट वाढवणं, नवीन ॲक्टिव्हिटी करणं की ज्यातून तुम्हाला लाभ प्राप्त होईल, असे विविध लाभ प्राप्तीचे योग या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. यानंतर सप्तम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या राशीवर पडेल. ही दृष्टी तुम्हाला मार्गदर्शन करेल की वाटचाल कशी करावी, संयम कसा बाळगावा, सातत्य कसं टिकवावं, शांतता कशी राखायची. धनुरास ही अग्नितत्वाची रास आहे. राशीवर पडणारी गुरुदेवांची ही दृष्टी तुम्हाला संयम शिकवेल, शांतपणा शिकवेल. तुमच्या आयुष्यात सकारात्मकता निर्माण होईल. कोणताही प्रश्न तुम्ही शांतपणे आणि सौम्यपणे सोडवण्याचा प्रयत्न कराल आणि त्यातून दीर्घकालीन प्रगती प्राप्त होईल. तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मकता निर्माण होईल. म्हणजे तुमच्या आजूबाजूच्या लोकांना मोठं आश्चर्य वाटेल की नेहमी रागाने आणि तीव्रतेने रिॲक्शन करणारे तुम्ही शांत आणि समजदारीने बोलत आहात. हा सकारात्मक भाव तुमच्यात निर्माण होईल. आता गुरुचं हे गोचर तुमच्यात सकारात्मक भाव निर्माण करेल. तो भाव कायम टिकवणं हे सर्वस्वी तुमच्या हातात असतं. म्हणजे कसं होतं की गुरुदेव या काळामध्ये तुमच्या या स्वभावात वृद्धी घडवून आणतील. ती वृद्धी टिकवणं आणि कायमस्वरूपी स्वभाव बदलणं ही संधी त्यातून तुम्हाला प्राप्त होते. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. सप्तम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या परिश्रम स्थानावर पडणार आहे. इथे बराच ट्विस्ट निर्माण होईल. गुरुदेवांची नवम दृष्टी ही अत्यंत महत्त्वपूर्ण असते. ती तुमची भाग्यवृद्धी घडवून आणू शकते. धनु राशीसाठी म्हणजे निसर्ग कुंडलीच्या नवम स्थानात येणाऱ्या राशीसाठी ती अधिक महत्त्वपूर्ण ठरते. आता गुरुदेवांची ही दृष्टी तृतीय स्थानावर पडणार आहे. तिथे नेमका राहू ग्रह देखील येणार आहे. उपचय स्थान असल्यामुळे राहूला ते विशेषत्वाने मानवतं, त्यामुळे तेथून ते तुम्हाला शुभ फळं देणार आहे. तसेच त्यांची जी काही नकारात्मक फळं असतील ती कमी करण्याचं कार्य गुरुदेवांची ही नवम दृष्टी करणार आहे. कारण गुरुदेवांची नवम दृष्टी भाग्यवृद्धी करत असते, नकारात्मकता कमी करत असते, तुमचे प्रश्न सोडवत असते, त्यामुळे तुमचं आयुष्य समृद्ध करत असते. त्यानुसार प्रवासातून लाभ होणं, लांबच्या प्रवासाला जाणं, बाह्य देशातील प्रवास वाढणं किंवा घरापासून लांब जाणं असे प्रभाव तुम्हाला या काळात प्राप्त होतील.
घरापासून लांब गेल्यावर तिथे प्रगती घडवून येताना देखील दिसत आहे. एकंदरीत गुरुदेवांचं हे गोचर लाभदायक राहील असं आपण म्हणू शकतो. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहे, जे कोणीही अगदी सहज करू शकतं. त्यासाठी विशेष काही करण्याची आवश्यकता नसते. उपाय छोटे असले तरी त्याचा परिणाम मोठा असतो. अट एवढी की ती श्रद्धेने केले पाहिजे. त्यानुसार उपायांच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेवांच्या या अतिचार गतीत आपण काही उपाय नक्की करू शकतो. आणि त्यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे देवगुरु जेव्हा जेव्हा संकटात येतात तेव्हा तेव्हा ते भगवान महादेवांकडे जातात. त्यानुसार या काळात सर्वांनी शिव आराधना करावी. दुसरी बाब म्हणजे गायत्री मंत्राचा जाप करून गुरुबल वाढवावं. दररोज अकरा वेळा तरी गायत्री मंत्राचा जप करावा. याशिवाय राशीनुसार काही दान आपण करू शकतो आणि त्यात धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही धार्मिक ग्रंथांचं दान करावं. हा उपाय तुम्हाला सुचवण्यात येतो आहे, तो नक्की करावा. अशा पद्धतीने गुरुदेवांचं राशी परिवर्तन गोचर तुमच्यासाठी कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया, पुन्हा अवश्य भेटू. कमेंट सेक्शनमध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.